मित्रांनो नमस्कार. आज अनेक वर्षानंतर दुर्दैवाने हा महाराष्ट्र पुन्हा दंगलीच्या उंबरठ्यावर उभा आहे असं चित्र स्पष्ट होत आलेलं आहे. काल मातेरी या मनोज जरांगे पाटील यांच्या गावामध्ये मिरवणुकीवरती दगडफेक झाली. आज सकाळी हाकेंची कोणत्या तरी ठिकाणी एक सभा होती किंवा रॅली होती, त्या ठिकाणी पुन्हा अशाच दगडफेकीचा प्रकार झालेला आहे. हे प्रकरणं पुढे वाढत वाढत जाऊन गावागावामध्ये दोन समाजामध्ये मित्रांनो हे तेढ निर्माण होत जाईल आणि या संपूर्ण तेढीला जबाबदार हे राज्यकर्ते लोक असणार आहेत असं मला जाणीवपूर्वक सांगायचं आहे. याचं कारण असं की आरक्षणाचा हा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, म्हणजे जवळपास एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि प्रत्येक राजकीय पक्ष फक्त निवडणुकीच्या वेळी या मुद्द्याचं राजकारण करतात आणि सत्तेत आल्यानंतर कोणताही पक्ष, मग ते महाविघाडी असो, महाबिघाडी असो, ते महायुती असो, माविया असो किंवा मावावाले असो, हे सगळे लोक फक्त इलेक्शनपुरतं धनगर समाजाचं आरक्षण शंभर दिवसात देऊ, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडवू, ओबीसींचे प्रश्न सोडवू, असं फक्त मित्रांनो म्हटलं जातं. आणि दुर्दैवाने जो लोकांच्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे, मग ते मराठे असतील, ओबीसी असतील, इतरही असतील, हे सर्व देशबांधव, हे सर्व समाजबांधव यांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नाचं सुद्धा ज्यावेळी पुढारी मंडळी, पक्ष पार्ट्या हे फक्त राजकारण आणि राजकारण करतात, त्यावेळी नक्कीच अशा प्रकारे दोन समाज एकमेकासमोर उभे केले जातात आणि त्यांच्यामध्ये फुकटच्या दांग दंगली घडवून निष्पाप तरुणांना त्यात गोवलं जातं आणि सामान्य माणूसच त्याच्यामध्ये होरपळला जातो. मित्रांनो, हे दुर्दैव आहे. मला या निमित्ताने सर्व राजकीय पक्षांना किंवा ह्या सगळं कार्यकर्त्यांना विनंती करायची की बाबा तुम्ही ज्याला कोणाला पाठिंबा देताल, ज्याच्यासोबत तुम्हाला जायची इच्छा आहे, खुमखुमी आहे, माज आहे, काय लाज आहे, जे असेल ते ज्याचे तुम्ही समर्थन करणार त्याला विचारा की बाबा तुम्ही मराठा आरक्षण हा प्रश्न सोडवणार हे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देताय का? म्हणजे नाही तर काय होईल माहिती आहे का, खाया पिया कुछ नाही, गिलास तोडा बाराना असं होईल. याच्यापूर्वीचे जे लोक होते त्यांनी आरक्षण दिलं नाही म्हणून आता ह्यांना पाडा, मग आता ह्यांना निवडून दिलं की मग ते तुमचं काम करणार नाहीत, मग त्यांना पाडा. काय मराठा समाजाने फक्त पाडापाडी, झोडाझोडी आणि <clears throat> रडारडी एवढाच विषय करत बसायचे का मित्रांनो? नाही. या तरुणांचा नाहक वेळ जातोय, खूप प्रॉब्लेम होतात, तरुण निराशाग्रस्त होत आहेत. अनेक तरुण, आज पण पेपरला एक बातमी होती की एका मराठा समाजातील एका पालकाने आपल्या मुलाची बारावीची फी भरता येणार नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. अशा अनेक घटना ओबीसी समाजात पण घडत आहेत. अगदी एस सी एस टी समाजामध्ये पण अनेक लोकांची आता आर्थिक स्थिती ठीक नाही आहे, मराठ्यांमध्ये पण ही परिस्थिती आहे. एकंदरीत जर सर्वच समाज घटकातील पालकांना, नागरिकांना, तरुणांना हताश होऊन जर आत्महत्या करायची वेळ येत असेल तर डेफिनेटली या आरक्षण ह्या सामाजिक शस्त्राचं किंवा सामाजिक उद्धाराच्या अस्त्राचं पुढाऱ्यांनी फक्त आणि फक्त राजकारण केले. याच्यावरती मी दोन तीन तोडगे सांगणार आहे. याच्यावर जर ताबडतोब राज्यकर्ते मंडळी ही इकडची तिकडची या सगळ्यांनी तोडगा काढला नाही तर डेफिनेटली यांना महाराष्ट्र दंगलीच्या दिशेनं न्यायचं आहे आणि यांना त्या तापलेल्या तव्यावरती म्हणजे नि निरपराध लोकांच्या चितेवरती यांना आपल्या भाकरी भाजायच्यात असं मला वाटतं. अन्यथा हा प्रश्न गांभीर्यानं त्यांनी सोडवला असता, तो तातडीनं सोडवा. म्हणून पर्याय नंबर एक, सर्व पक्षांनी, राजकीय पक्षांनी ताबडतोब ठराव मांडावे आणि असं ठराव सगळ्या पक्षांनी करावा की संसदेमध्ये याच्या संदर्भात आरक्षणाची मर्यादा वाढवली जावी अशा प्रकारचा ठराव पास केला गेला पाहिजे. कारण आरक्षणाची मर्यादा काही बदलणं याच्यासाठी दोन तृतीयांश बहुमत लागतं, याच्याशिवाय ते होणार नाही. म्हणून महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन, जसं युद्धाच्या वेळी आपण एकत्र येतो, दुष्काळाच्या वेळी एकत्र येतो, तसं हे युद्ध आणि दुष्काळ याच्यापेक्षा ही अंतर्गत यादवी ही भयानक असू शकते, सामान्य नागरिकांना त्याची खूप मोठी झळ होऊ शकते. म्हणून सर्व पक्षांनी एकत्र येऊन आरक्षणाची मर्यादा पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी जे काय तुम्हाला करायची ती करा आणि ज्या ज्या समाजातील जे जे घटक ज्यांना ज्यांना ह्या आरक्षणाच्या मदतीच्या हाताची गरज आहे ती त्यांना मिळाली पाहिजे, ही एक गोष्ट आहे. म्हणजे मला सांगायचं आहे की जर रेल्वेच्या सगळे डबे जर फुल असतील तर रेल्वेच्या डब्यांची संख्या वाढवा, जर ते शक्य होत नसेल तर रेल्वेच्या फेऱ्या वाढवा, पण पॅसेंजर कमी करा असं तुम्हाला म्हणता येणार नाही. लोकसंख्या जशी जशी वाढणार तसं तसं हा प्रश्न आणखी विकोपाला जाणार. दुसऱ्या बाजूला बेरोजगारी वाढते आणि तिसऱ्या बाजूला कम्प्युटर, ए आय या सगळ्यामुळे रोजगाराच्या संधी कमी होतात. या सगळ्यांचा बॅलन्स बसवण्यासाठी मार्ग एकच आहे की आरक्षणाची मर्यादा वाढवणे. जर मराठ्यांना आरक्षणाची मर्यादा न वाढवता जर आरक्षण दिलं गेलं तर ते कायद्याच्या कचाट्यात सापडतं, ते बस नियमात बसत नाही, हायकोर्टात टिकतं, सुप्रीम कोर्टामध्ये ते टिकत नाही आणि पार्लमेंटमध्ये त्याच्यावरती ठराव झाल्याशिवाय त्याला काय ते टिकणं शक्य नसते. म्हणून आता ही तीन चार वेळा मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे. निवडणूक आली की मराठा समाजाला आरक्षण दिलं जातं आणि ते टिकलं जात नाही. आता मराठा समाजाला आरक्षण ओबीसीमधून दिलं पाहिजे ही जी मागणी आहे ती पण योग्य आहे. आणि जर ओबीसी समाजाचं असं म्हणणं असेल की आमची लोकसंख्या चौसष्ट टक्के, मी त्याच्यावरती बोललो आहे मित्रांनो गे गेल्या व्हिडिओमध्ये, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की चौसष्ट टक्के ओबीसींची लोकसंख्या असेल, मराठ्यांची चौतीस टक्के असेल आणि दोन टक्के ब्राह्मण असेल, याच्यातच सगळी लोकसंख्या संपेल, तर मग मुस्लिम कुठं गेले, या देशामधले बाकीचे जे घटक एस सी एस टी कुठे गेले? त्याच्यामुळे हे ज्या आकडेवारीवरून सगळा गोंधळ होतोय ते आकडेवारीचा एक प्रश्न संपवला पाहिजे. म्हणजे जनगणना ही झालीच पाहिजे आणि जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये निवडणुका होता कामा नयेत. अन्यथा जातनिहाय जनगणनेच्या अगोदर जर या ठिकाणी निवडणुका झाल्या तर कोणत्याच समाजाला न्याय न देता फक्त सत्ता बदल होईल. मित्रांनो, खांदे पालट फक्त महाराष्ट्रात होते, ओबीसी आणि मराठा यांचा प्रश्न काय संपत नाही. दोन समाज सातत्यानं एकमेकाच्या समोर उभे राहत आहेत आणि हे होऊ नये म्हणून आपल्याला आरक्षणाचा प्रश्न हा व्यवस्थित तोडगा काढला पाहिजे, जेणेकरून मराठा समाजाला जो प्रलंबित विषय त्यांचा त्याचा न्याय मिळाला पाहिजे. आणि जे ओबीसी नेत्यांचं काय म्हणणं आहे की आमच्यावर अन्याय होतोय, तर त्या अन्यायाचं त्यांचं जे म्हणणं आहे ते स्पष्टीकरणसुद्धा क्लिअर केलं पाहिजे. जातनिहाय गणना केली की मला वाटतं ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तरं सापडतील आणि ज्या ज्या समाजाची जेवढी लोकसंख्या भरेल त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हे आरक्षण द्या आणि एकदाचा हा विषय, हा प्रश्न सोडवा. अन्यथा याचा अर्थ स्पष्ट होईल की राजकारणी लोकांना ह्याचं फक्त राजकारण करायचं आहे आणि त्याच्यातून सामाजिक एक मोठं आश्चर्य निर्माण होणार आहे. आज दोन गावांमध्ये फक्त रॅलींवरती छोटी मोठी दगडफेक आणि चकमकी झालेली आहेत. उद्या भविष्यामध्ये हा प्रश्न आणखी गंभीर होणार आहे आणि हे वेळीच जर राजकारणी लोकांच्या लक्षात येत नसेल तर याचा अर्थ ते स्वतःच ह्या दंगली घडवून आणण्यासाठी तसं वातावरण तयार करतायत असं दुर्दैवानं म्हणावं लागेल. मला या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचे की ज्या कार्यकर्त्यांना असं वाटेल की आपण दंगलीमध्ये सहभागी व्हावं, त्यांनी पहिला याचा विचार करावा की आपण एका काय म्हणतात ना चुकीच्या वळणावरती उभे आहोत. हातामध्ये दगड घेणं, काठ्या, कोयते, कुऱ्हाडी घेणं, शस्त्र घेणं, कायद्याचा कायदा धाब्यावर बसवून, नियम धाब्यावर बसवून या देशातील घटनेची पायमल्ली करून आपण आपल्याला न्याय मिळवून घेऊ असं जर तुम्हाला कोणी चिथावणी देत असेल तर मित्रांनो ते तुमचं आयुष्य बर्बाद करून स्वतःचं राजकीय करिअर घडवू इच्छितात असं मी तुम्हाला सांगून सावध करू इच्छितो. तुम्ही कोणाच्याही हाताचं शस्त्र होऊ नका, कोणाच्याही हातातला दगड होऊ नका, कोणाच्याही हाताला तुम्ही लागू नका. रोजगार, उद्योजकता हेच आपलं पहिलं ध्येय असलं पाहिजे आणि म्हणून या सर्व मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आज या महाराष्ट्रातील ब्याऐंशी टक्के तरुण बेरोजगार आहेत. याची कोणत्याही पक्षाला ना लाज वाटते ना शरम वाटते, त्यांना फक्त त्यांच्या मुलांना रोजगार मिळतोय एवढं पुरेसं आहे. मित्रांनो, तुम्हाला बेरोजगार करून जर यांना राजकारण करायचं असेल तर अशा राजकारणाला तुम्ही लाथ मारली पाहिजे, अशा पक्षांनाही लाथ मारली पाहिजे आणि अशा या निवडणुकांवरती पण तुम्ही बहिष्कार घातला पाहिजे. जर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी यांना वेळ नसेल, यांना ते प्रश्न सोडवायचे नसतील तर आपण यांना सुट्टी देता कामा नये. जोपर्यंत जातनिहाय जनगणना होऊन प्रत्येकाला प्रत्येकाच्या वाट्याचं जे त्यांचं म्हणणं आहे ते दिल्याशिवाय हा वाद सुटणार नाही. म्हणून जनगणना नाही तर निवडणूक नाही या निर्णयावरती आपल्याला यावं लागेल आणि ही जनगणना जातनिहाय करून एकदाचा हा विषय कायमचा सॉल्व्ह केला पाहिजे आणि हे आपल्याला करता येईल ते फक्त संविधानाने दिलेल्या गाईडलाईनच्या माध्यमातून आणि जे मार्गदर्शक तत्व आहे त्याच्यातून. आणि म्हणून आपल्याला आपण जय मराठा, जय ओबीसी, जय भीम हे सगळं आपलं चालूच राहील. मित्रांनो, प्रत्येकाला आपापल्या जातीचा अभिमान असतोय, असू देत, पण आपल्याला हे विसरून चालता येणार नाही की आपल्याला या देशात जर शांततेनं नांदायचं असेल, राहायचं असेल तर जय संविधान हे म्हणल्याशिवाय पर्याय नाही आणि त्या संविधानाच्याच शांततेच्या प्रगतीच्या मार्गाने आपण गेलं पाहिजे. हाच एक मार्ग आहे. कृपया मराठा मुलं असतील, ओबीसी मुलं असतील, इतर कोणत्याही समाजाची, तुम्ही कोणत्याही पुढाऱ्याच्या नादाला लागून, कोणत्याही पुढाऱ्याच्या चितावणीखोर भाषणाचं बळी होऊन तुम्ही कोणत्याही प्रकारची दगडफेक, जाळपोळ करू नका मित्रांनो. याचे दूरगामी खूप लांब इफेक्ट होतात आणि तुमचं करिअर बर्बाद होऊन दोन समाजामध्ये जी तेढ निर्माण होईल ती मात्र आपल्याला लवकर भरून काढता येणार नाही. म्हणून जर एखाद्याचे अश्रू पुसता येत नसतील तर किमान एखाद्याच्या डोळ्यात अश्रू येणार नाहीत एवढी तरी काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. एका बाजूला वारीची तयारी चालू आहे आणि एका बाजूला वॉरची तयारी चालू आहे, हे चित्र अत्यंत दुर्दैवी आहे. आपण ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्रातील आहोत, वारकरी परंपरेचे समतेचे पाईक आहोत. आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन छानपैकी एकोप्याने राहणं हीच या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि त्या दिशेने आपण जायला पाहिजे. शांतीचा मार्ग कधीही सोडू नका आणि कोणत्याही राजकीय नेत्याच्या चिथावणीला बळी पडून कायदा हातामध्ये घेऊ नका. धन्यवाद.